वाटी आहे, अ, कमीत कमी रेंज, हो हेवी पण तेवढीच आहे,
बाहेरून कोटिंग असतं, त्याला कलर असतं.
कोटिंग आहे,
ही जी मूर्ती आहे ही पंचधातूमध्ये आहे. याच्या
पंचवीस रुपयाला आहे. कोणाला पॅटर्न मध्ये म्हणजे लंगडी असते ना आपली त्या टाइप मध्ये रेग्युलर वाले ते अप्लायन्सेस दाखवणार आहे.
रेग्युलर वाले जे आहे ते फाईव्ह हंड्रेड.
या प्रत्येकावर त्यांनी फोर्टी पर्सेंट ऑफ देणार आहेत. शिजून निघेल आणि टोपात किंवा असं
येस, लहान टोप ग्रिलिंग आहे, एअर फ्राईंग आहे, रोस्टिंग आहे, ते स्टीमसाठी आहे.
एअर फ्राईंग आहे, जाळी आहे त्याच्यात ते स्टीम साठी. कुठलं मटेरियल आहे दादा?
हा आपला नॉनस्टिकच आहे पण सेरामिक कोटिंग आहे.
नॉन स्टिकी नाहीये, नॉनस्टिकच आहे. नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. आज मी आहे बांद्रा ईस्ट मध्ये. बांद्रा ईस्ट मध्ये मी ज्या शॉप मध्ये उभी आहे ना त्या शॉपचं नाव आहे Dinesh Novelty Electronics. या शॉप मध्ये आले तुम्ही, इथून मी तुम्हाला दाखवते हे शॉप आहे कुठे. इथून तुम्ही पाहताय तर जस्ट बांद्रा स्टेशन आहे, फक्त तीन मिनिटाच्या अंतरावर आहे ना हे शॉप आहे. या शॉपचं नाव आहे दिनेश नॉवेल्टी आणि इलेक्ट्रॉनिक्स. हे एक्झॅक्टली येतं खेरवाडीमध्ये, Bandra East, Mumbai एकावन्न. तर या शॉप मध्ये आपण आहे ना आज छान अशी भांडी पाहणार आहोत, जे छोटे छोटे कुकर्स आहेत, छोटे छोटे जे आपले अप्लायन्सेस असतात ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण शॉप मध्ये जाऊया. आपल्या बरोबर शॉप मध्ये ना सचिन दादा आहेत, ज्या ह्या शॉपचे ओनर आहेत. आपण इथे पाहू शकतो डिस्प्लेला बरीच भांडी लावली आहेत आणि ह्या भांड्यांचाच आज आपण खास व्हिडिओ करतोय. हळदी कुंकू पण चालू आहे, त्याशिवाय तुम्हाला गिफ्टिंग आयटम जर पाहिजे तेही इथे आपल्याला बरेच मिळते आणि ह्यांचे इलेक्ट्रॉनिकचे प्रोडक्ट ही बरेच आहे. पण आज आपण भांड्यांचा व्हिडिओ पाहतोय इथे. अं, दादा हे सर्व ग्लास आहे, वाटी आहे, अं, कमीत कमी रेंज सांगा आम्हाला आणि साईज वाईज कसे आहेत तेही सांगा. किंमत
स्टार्टिंग रेंज आहे ट्वेल्व रुपीज पासून स्टार्टिंग आहे, ट्वेल्व पासून.
बारा रुपयापासून आहे. मग बारा रुपयापासून तुमच्याकडे कोणतं आहे?
ही प्लेट घेतली, हलवा प्लेट्स आहे.
अच्छा प्लेट आहे. अच्छा या प्लेट्स आहे आणि प्लेट जाड आहे.
हे बघा, हे बाउल्स आहे, हे पंधरा रुपये आहे.
पंधरा रुपयाला आहे. ओके.
ही ही प्लेट्स आहे twenty rupees.
बाउल प्लेट Twenty rupees,
ही प्लेट आहे आपल्याला ट्वेंटी फाय रुपीज आहे.
twenty five rupees. थोडी डिझाईन मध्ये.
हां, अजून मोठे बाउल घेतले तरी आहे ट्वेंटी फाय रुपीज पर्यंत आहे.
हा Twenty five. अच्छा, कोणाला असे मोठे पाहिजे तर ट्वेंटी फाय. आणि दादा मला एक विचारायचं आहे व्हिडिओच्या सुरुवातीला, जर ह्याच्यामध्ये आपण जास्त क्वांटिटी मध्ये घेतले तर आपल्याला किंमत थोडी कमी करून डिस्काउंट आहे ना, होऊन जाईल, गॅरंटेड आहे.
तर त्याच्यामध्ये डिस्काउंट होणार, क्वांटिटीचा रेट होऊन जाणार आणि गॅरंटीड आहे टोटल एक्सचेंज वगैरे. येस,
ठीक आहे. द- बघा दादा आपल्याला हे सांगतात आहे क्वांटिटी मध्ये घेतले तर आपल्याला कमी करून मिळतील, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच इकडे फायदा मिळेल. अ, दादा हे कुठले आहेत आणि
ही हेवी रेंजमध्ये आहे.
हा ते पण दाखव मला.
हे बघा, हे कसं आहे आपल्याला हे सिक्स्टी रुपीज आहे, सेलम स्टीलमध्ये आहे.
हा हा, सेलम स्टील मध्ये. असेही कोणाला आपल्याला घरात वापरण्यासाठी घ्यायचे असेल तसेही आहे.
न्यू मॉडेल, न्यू शेप आणि एनी टाइम क्वांटिटी अवेलेबल भेटेल आपल्याकडे कधी पण.
हा, तुमचं होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे.
होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे.
अच्छा,
शंभर पीस, दोनशे पीस तरी मागितलं तरी एनी टाइम रेडी भेटतो आपल्याकडे.
रेडी मिळेल. आता हे ग्लास मध्ये मला किंमत सांगा.
ग्लासमध्ये बघा, स्टार्टिंग स्टार्टिंगमध्ये हे फिफ्टीन रुपीज आहे.
छोटा छोटा. हा हा, पंधरा रुपये. हा बघा, पंधरा रुपयाचा आहे हा ग्लास. व्हिडिओ मध्ये आपण पाहतोय बरेच ग्लास आहे.
तर हे बघा, हे ट्वेंटी रुपीज आहे.
ट्वेंटी रुपीज, पंधरा रुपये, वीस रुपये.
बाकी आहे अजून हे सर्व डिझाईनमध्ये आहे, न्यू डिझाईन्स आहे.
हा,
हे सर्व पन्नास रुपये, साठ रुपये या रेंजमध्ये आहे तुम्हाला असं.
पन्नास रुपये या रेंज. इथे आपण पाहतोय बरेच ग्लास आहे जे आपण पन्नास रुपये, साठ रुपये या रेंज मध्ये.
साठ रुपये.
ओके, छान. आता आपण थोड्या मोठ्या प्लेट असतील ना दादा तुमच्याकडे, त्या आपण दाखवा.
हा, हे बघा, हे मोठे प्लेट.
हा, म्हणजे नॉर्मल प्लेट येतात त्याप्रमाणे.
हा,
याची काय किंमत आहे?
हे आपल्याला फॉर्टी रुपीज आहे.
चाळीस रुपयाला. मस्त आहे, चाळीस रुपयाला आपण पाहू शकतो, चाळीस रुपयाला आहे. आणि थोडी तुम्हाला अजून जाड मध्ये पाहिजे नसेल तर ही पण आहे. दादा ह्याची काय किंमत?
हे सिक्स्टी रुपीज आहे.
सिक्स्टी रुपीज. पण ही खूप मजबूत आहे, हेवी गेज आहे.
हा, हे हेवी गेज आहे, ते हेवी गेज आहे.
हो, छान आहे.
त्याच्यामध्ये साईज अजून मोठीपर्यंत पण भेटेल, मोठे ताटपर्यंत पण भेटेल, सर्व साईज अवेलेबल आहे,
मी आहे ना, हो. म्हणजे आता आपण ज्या प्लेट बघतो याच्यामध्ये मोठ्या साईज मध्ये पण आपल्याला मिळून जाईल.
सर्व ऑल साईज अवेलेबल आहे.
ओके, आणि हे काय ट्रे आहे का?
हे बघा, हे आपला नैवेद्याला वगैरे कामाला येतं ते केळीचं पान.
अच्छा, केळीचं पान. आपण मंदिरामध्ये बाप्पाला नैवेद्य वगैरे ठेवतो त्यासाठी हे पान आहे केळीचं. कशी आहे याची किंमत?
हे सिक्स्टी रुपीज आहे, हेवी गेजमध्ये आहे एकदम.
हा, हे हेवी
आणि याच्यापेक्षा लहान पण येते, याच्यापेक्षा मोठे पण येते अजून.
मोठे पण येते. म्हणजे साईज एक दोन तीन अशी.
हा हा zero one two असं आहे.
zero one two. मस्त आहे. आणि झिरोची किंमत तरी साधारण काय असेल?
झिरोची किंमत आहे तुम्हाला forty rupees only, forty rupees only.
Forty rupees. अच्छा, म्हणजे चाळीस रुपयामध्ये पण आपण घेऊ शकतो. आता दादा हे जग वगैरे त्याची काय?
हे जग वगैरे आहे बघा, हे जग आहे only one fifty rupees.
हा, One fifty rupees. म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही होलसेल मध्ये देऊ शकता.
हॉटेलमध्ये रिक्वायरमेंट, येस येस
आणि हे वरती आहे त्याची वेगवेगळी किंमत असेल ना?
हा, ते सर्व वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे, नंतर तुम्हाला three hundred, four hundred, two fifty जसं आपण रेंज घेणार तसं आहे.
हा, to fifty असेल. अच्छा, आता हे मला दाखवा एक कढईमध्ये, छोटी कढई.
हे बघा, हे आता हल्ली जे चालतो आपला ट्रिपलाई, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे लहानपासून तुम्हाला मोठीपर्यंत आहे.
हो, ट्रिप लाईन. हम्म, छोटी आणि मोठी साईज पण मोठी. हो, ही सर्वात लहान आहे ना साईज?
हा, ही सर्वात लहान आहे,
हो, हेवी पण तेवढीच आहे. आणि याचे हँडल आपण पाहतोय कुठेही स्क्रू वगैरे नाहीये, डायरेक्ट अटॅच आहे.
डायरेक्ट अटॅच आहे आणि विदाऊट हँडल पाहिजे तरी पण भेटते याच्यात.
याच्यात मिळते, पण मोस्टली हँडल वाली बरी पडेल.
येस, हँडलवाले आणि इंडक्शन, गॅस्टो, हॉट प्लेट सर्वांवरती चालेल.
आणि हेवी पण तेवढीच आहे. सगळ्यावर सगळे. हो, बेस्ट आहे मग ही. याची काय किंमत आहे दादा?
तर हे जसं आपल्याला डायरेक्ट याची एम आर पी आहे, एम आर पी पासून आम्ही डायरेक्ट होलसेल काटून देत कापून देतात त्याला.
हम्म. हा.
हा, Forty percent less.
Forty percent less. आता याचे समजा नऊशे रुपये आहे तर डायरेक्ट फॉर्टी पर्सेंट लेस आहे, तसं आहे हे.
Okay. अच्छा, बघा इथे तुम्हाला तीही फॅसिलिटी आहे. अ, जर आपण अ, एवढ्या महागाचं घेतोय तर चाळीस टक्के ते आपल्याला डिस्काउंट देतात आहे. अ, म्हणजे आम्ही घेऊ त्याप्रमाणे प्राइस असेल त्याप्रमाणे.
Yes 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 price असेल त्याप्रमाणे.
okay. आता एक आपण सेकंड ही एक बघूया दादा.
दुसरी बघा, हे नगीना अंडी म्हणतात याला, बिर्याणी अंडी वगैरे.
ह्याच नाही नाही अ, दादा ही पण दाखवा मला सेकंड मध्ये, म्हणजे एक अंदाज येतो साईज वाईज.
ही वाली. ओके, ही साईज, हे याच्यापेक्षा मोठी साईज
हा, मोठी, ही मोठी साईज आहे. आरामशीर आपली भाजी वगैरे मस्त होईल. पुरी वगैरे तळण्यासाठी पण बेस्ट आहे. या दोन साईज मी दाखवल्या, ह्याच्यापेक्षाही साईज आहे. आता आपण हे पाहूया.
बघा. हे इंडालियम असतो, बाहेरून कोटिंग असतं, त्याला कलर असतं आणि बिर्याणी वगैरे बनवायला, पुलाव वगैरे बनवायला हे चांगले असते.
हा हा, कोटिंग आहे, थोडं चांगलं आहे.
विथ लीड आहे, विथ लीड आहे,
विथ लीड आहे ना? लीड पण छान आहे ह्याचं.
छान आहे.
हे बघा, लीड पण पाहू शकतो आपण, लीड ही छान आहे. दादा ही कोटिंग तुम्ही सांगली, पण ही कोटिंग निघणार वगैरे?
हे हे कोटिंग नाही, ॲक्च्युली कलर आहे, स्टोन कलर म्हणतात त्याला, ते निघत नाही, नाही निघतो.
स्टोन कलर नाही निघत ना? मी ह्याच्यासाठी विचारते कारण आपल्या बऱ्याच जणांची क्वेरी असते ही जी कोटिंग आहे की काय, तर त्यांनी आपल्याला क्लिअरली सांगितलं की हे निघत नाही. तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुम्ही विचारू शकता, चेक करून घेऊ शकता. ह्याची किंमत आणि
आता हे जसं याचं रेट आहे, एम आर पी आहे तुम्हाला वन थ्री फाय झिरो आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे चाळीस टक्के लेस आहे, लेस आहे आणि बाकी साईजेस सर्व अवेलेबल आहेत.
हा लेस आहे सर्व, म्हणजे आम्ही मोठ्या साईज पर्यंत जरी घेतले तरी फोर्टी पर्सेंट आम्हाला ऑफ आहे.
येस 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 येस
मस्त फॅसिलिटी आहे प्रत्येक भांड्यांवरती. दादा ह्या पण कडे आपल्याला पाहता येईल.
हां, हे बघा, हे नॉनस्टिक कढाई आहे,
हा,
हे हार्ड एनोडाईज आहे, म्हणजे हे लो ऑइलमध्ये तुम्ही हे यूज करू शकता, ओनली वुडन स्पॅच्युलामध्ये, वुडन किंवा प्लास्टिक.
हम्म, यूज करू शकतो. हम्म,
आणि हे हार्ड एनोडाईज याच्यावरती स्टील यूज करू शकता.
स्टील यूज करू शकतो. ह्याची किंमत काय आहे?
आता ही आहे तुम्हाला three hundred only.
Three hundred. Okay
त्याच्यामध्ये पण सर्व साईज भेटते.
ओके,
ही आहे तुम्हाला थ्री थ्री हंड्रेडपासून एक स्टार्टिंग आहे, याच्यामध्ये पण ऑल साईजेस आहे, विथ lead आहे.
all size with छान आहे.
गिफ्टिंगसाठी वगैरे पण हे चांगले चालतात.
हा, गिफ्टिंग साठी छान आहे.
असं कॉपर कलर, कॉपर कोटमध्ये आलेला आहे आणि विथ इंडक्शन बेस असतो, हा इंडक्शनला पण चालतो.
कॉपर colour. हा, ओके. हा इंडक्शनला पण चालेल ना?
येस
आणि बराच खोल आहे व्यवस्थित, म्हणजे चार पाच माणसांचं आरामशीर याच्यात बिर्याणी किंवा काही सब्जी वगैरे होऊन जाईल. त्याचं लीडही पहा तुम्ही, व्यवस्थित आहे. ह्याच्यातही आपल्याला ऑफर आहे.
yes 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 offer आपल्याकडे ऑल टाइम असतोच, म्हणजे काय पण गेलं.
ह्याची किंमत काय आहे? ह्याची किंमत?
याची किंमत आहे आपल्याला
हम्म.
वन टू नाईन झिरो आहे.
अच्छा, म्हणजे फोर्टी पर्सेंट ऑफ करून आपले.
Yes yes yes
ठीक आहे, आता आपण थोडं पुढे पाहूयात.
yes.
आता अं, पितळेचं पण आहे तुमच्याकडे, देवांच्या मूर्ती आहेत, ग्लास आहेत, अं, कलश आहे, दिवे पण आहेत.
येस, मूर्ती वगैरे सर्व साईज, सर्व मॉडेल. येस,
अं, मूर्ती आपली कमीत कमी म्हणजे छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत आहे.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
स्वामी महाराजांची कशी ही मूर्ती?
हे बघा, ही जी मूर्ती आहे ही पंचधातूमध्ये आहे. याच्यामध्ये सिल्वर पण मिक्स आहे.
पंचधातू. हम्म, बरोबर.
ही आपल्याला टू फिफ्टी आहे. याच्यामध्ये साईज अजून मोठे पाहिजे, मोठे पण आहे.
टू फिफ्टी. मोठे पण आहे. म्हणजे इथे आपण पाहू शकतो बऱ्याच मूर्ती आहेत.
येस, हे बघा, हे ब्रासमध्ये आहे.
हम्म.
हे ब्रासमध्ये आहे. हे आपल्याला फक्त फोर हंड्रेड, ते पण हेवी वेटेड आहे.
हम्म. हे ओके, स्वामी समर्थ आहे.
असं या प्रकारे सर्व देव आहे आपल्याकडे.
ओके, आता विश्वकर्मा वगैरे देव जर आम्हाला पाहिजे नसेल सर्व मिळतील ना?
सर्व सर्व देव. आणि नसेल तरी आपण ऑर्डरनी मागून देणार तुम्हाला Within one day.
हो. पण इथे आपण दिवेही पाहतोय, लहान मोठ्या साईज मध्येही आपल्याला मिळून जाईल. अं, हळदी कुंकाचे करंडे बरंच काही इथे आपण आहे ना डिस्प्लेला पाहतोय.
न्यू पॅटर्न मध्ये आहे हेवी.
हा कसा आहे दादा?
हा येणार वन फिफ्टी.
One fifty. आणि हा कमल दिवा?
हा आता हेवी वेटेड मध्ये नवीन आलेला आहे.
हा, टू फिफ्टीचा आहे.
हा टू फिफ्टीचा आहे आणि एकदम जड आहे. याच्यामध्ये तीन साईज येते, लहान मोठे सर्व जसं घेणार तुम्ही.
जड आहे. हम्म हम्म. आणि पाच वातीवाला आहे. हा,
वाच आणि हे आपला नॉर्मल दिवे आहे, रेग्युलर दिवे हे.
नॉर्मल, हा रेग्युलर दिवे. हम्म, बरंच आहे. बाकी बरेच आहे यांच्याकडे. आणि दादा ते ग्लास मला दाखवा पितळेमध्ये. हा.
हे बघा, हे कॉपर मध्ये ग्लासेस आहे.
हम्म. हा कॉपरचा आहे. याची काय किंमत आहे दादा
ही वन फिफ्टी पासून आहे स्टार्टिंग आणि हे ब्रास मध्ये आहे.
स्टार्टिंग? हम्म.
ओल्ड पॅटर्न येतात ना, त्या हिशोबाने येत असे ग्लासेस आहे.
हा, पण हे खूप छान वाटतात पटियाला ग्लासेस.
पटियाला ग्लासेस म्हणतात.
ह्याची किंमत?
हे थ्री हंड्रेड पासून आहे.
पण हा हेवी पण तेवढाच आहे.
हेवी पण आहे एकदम. त्याच्यात मोठे पण भेटते अजून, लस्सी ग्लास वगैरे.
मस्त आहे. लस्सी ग्लास वगैरे. अच्छा, हे गडू आहेत छोटे छोटे.
दुसरे मग कॉपरमध्ये
हा, हे बघा आपण गडुली ब्रास मध्ये उरली साठी.
हे ब्रास उरली म्हणजे देव धुण्यासाठी वगैरे, फूल वगैरे ठेवण्यासाठी.
हो, साठी छान आहे. एक छान आहे छोटी साईज. काय किंमत आहे याची?
ही आहे थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. याच्यामध्ये साईजेस आहे
साईजेस. अच्छा, बरेच आहे तसे तुमच्याकडे. असे कलशही आहे. इथे आपण कलश बघतोय. कलशच्याही साईज आपल्याला मिळून जाते लहान मोठ्या साईज मध्ये. हा जो आहे हा तीनशे रुपयाला आहे आणि हा आहे तो साडेतीनशे रुपयाला आहे. छान आहे हा पण. आणि स्टील मध्ये पण आहे ना दादा तुमच्याकडे?
स्टीलमध्ये.
अं, लहान मोठ्या ह्याची काय किंमत आहे?
हा येणार सेव्हन्टी रुपीज, हा येणार फिफ्टी रुपीज लहान एकदम.
सत्तर रुपये. हो, बरेच लावले तिथे. आणि दादा तो मला डिझायनर वाटतोय कलश, तो गोल मध्ये तो.
हा
हा राईट. वाव, छान वाटतोय हा. याच्यावर मँगोची डिझाईन आहे, लेझर प्रिंट.
लेझर, हा लेझर प्रिंट आहे.
लेझर प्रिंट मध्ये हा आपण पाहू शकतो. आणि हे बघा आंब्याची डिझाईन आहे, छान वाटतोय हा पण. ह्याची किंमत One fifty.
हा one fifty.
Okay. हो, पाणी पिण्यासाठी जार बेडरूम मध्ये वगैरे आपण ठेवण्यासाठी. त्याची काय किंमत आहे?
हा सिक्स हंड्रेड आहे.
सिक्स हंड्रेड.
याच्यामध्ये वेगवेगळे सर्व मॉडेल असतात.
अच्छा, फोर हंड्रेड.
फोर हंड्रेड पासून तुम्ही जसं घेणार तसं आहे.
म्हणजे याच्यात आपल्याला साईज मिळून जाईल. हे कटर आहे, चॉपर.
हेही मिळेल तुम्हाला भांड्यांबरोबर. बऱ्याच इथे आपल्याला ना अं, घरात ज्या आपल्या किचन मध्ये उपयुक्त वस्तू असतात त्या इथे मिळून जाते. छोटी टाकी पाहतोय, हजार रुपयाला आहे. कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण चांगली आहे. तांब्यामध्ये आहे ना, pure तांबा आहे.
तांब्या pure copper, pure A grade copper एकदम.
आणि दादा ह्याच्यावर जी डिझायनिंग केली आहे कोटिंग, ती नाही निघणार ना?
कोटिंग आहे ते निघत नाही, नाही निघणार. फक्त स्क्रॅच स्क्रबर वगैरे तसं नाही, normal soft soft wash.
हा, soft soft जो स्पंज असतो तो मस्त आहे बघा, मला दाखवायला आवडेल तुम्हाला, खूप सुंदर आहे.
Yes yes. ह्याच्यामध्ये साईजेस आहे सर्व.
साईज पण आहे, पण हजार रुपयाला ठीक आहे ही.
हा,
नॉर्मल. याच्यात काही डिस्काउंट मिळेल आम्हाला?
हे म्हणजे बॅच टू बॅच रेट आहे.
हा,
बाकी तरी पण काय असेल तर आपण असा करता येईल.
डिस्काउंट करून देणार.
येस, थोडाफार करून देणार.
हे एक माठ आहे, हे पण छोट आहे ना, एक अं, म्हणजे
हा आपला फोर लिटर आहे, चार लिटर आहे.
चार लिटरचं आहे, चार लिटरचं आहे. हाही सेम तसंच आहे, ह्याच्यात पाणी आपण ठेवू शकतो. बराच खोली आहे असं.
हा विथ टॅप आहे, हा विदाउट टॅप.
हा, पण विदाउट टॅप बरं आहे, टॅपचा कधी कधी इश्यू पण होतात.
नाही, याला विथ टॅप म्हणजे होल कंपनी केलेलेच असते, तर तो प्रॉब्लेम नाही होणार.
अच्छा, नाही होणार
त्याच्यावर ते करावा लागतो तर ते प्रॉब्लेम होतो नंतर.
प्रॉब्लेम होतो.
असं.
ओके, ठीक आहे. बरेच आहे साईज वाईज. आणि मी तुम्हाला जे दाखवते आता टिफिन ते दाखवते. दादा याच्यात एकात एक आहे का टिफिन?
हा, साईजेस आहे सर्व लहान मोठे.
साईजेस आहे. ओके, काय किंमत आहे या टिफिनची?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
फिफ्टी पासून. हा जो आहे तो
हा येणार आपल्याला सिक्स्टी रुपीज आहे.
सिक्स्टी रुपीजला पण चांगला आहे हा पण डबा, टाईट आहे भरपूर. हम्म, मस्त आहे. हा साठ रुपयाला. आणि ह्याच्यात मी पाहिले तर दोन साईज मध्ये आणि बरेच तो आपल्याला इथे ना वेगवेगळ्या थोडं म्हणजे प्लेन मध्ये किंवा अजून थोडे डिझायनिंग मध्ये आपल्याला मिळेल.
अजून
हो, हा आपण बघ पाहू शकतो हेवी मध्ये पण छान आहे हा.
हा हेवी मध्ये आहे,
याची काय किंमत आहे?
हा one twenty rupees.
One twenty. पण याची क्वालिटी बेस्ट आहे दादा, सेलम स्टील.
क्वालिटी आहे. ते ते सेलम स्टील आहे, मद्रास स्टील आहे.
हो, क्वालिटी बेस्ट आहे ही एक. आणि हे आपले सगळे नॉर्मल असतात ते.
हे लीक प्रूफ असतात आपल्या टिफिन बी आहे.
हम्म, लेक ओके. आपल्याला कधी कधी छो म्हणजे भाजी आपली राहिली वगैरे तर असे छोटे टोप लागतात, तसे टोपी आहे. आणि हा थ्री सेट आहे. याची किंमत दादा काय? साडेतीनशे, साडेतीनशे रुपये प्लेन मध्ये.
साडेतीनशे आहे,
आणि हे थोडं वेगळ्या पॅटर्न मध्ये, म्हणजे लंगडी असते ना आपली त्या टाईप मध्ये. आणि हे पण आपण पाहू शकतो. दादा यांची काय किंमत आहे?
थ्री हंड्रेड ओनली याचे.
थ्री हंड्रेड. अच्छा, ह्याचे कमी आहे, हे थोडं हलक्यामध्ये आहे.
याचे कमी आहे अजून, थोडा हलका आहे तो.
आणि हे जे आपण बघतोय हेवी आहे भरपूर.
हे हेवी आहे.
हे ठीक आहे. आणि दादा खलबत्ते स्टील मध्ये पण आहे तुमच्याकडे, आणि तो दुसरा कशात आहे?
येस, स्टील आहे, ॲल्युमिनियम आहे.
अल्युमिनियमचे.
हे ॲल्युमिनियम आहे, हे स्टील आहे.
हा, ओके. छोट्या साईज मध्ये स्टीलचा जर तुम्हाला पाहिजे ना खलबत्ता तर तोही इथे तुम्हाला मिळून जाईल. याची काय किंमत आहे दादा?
हा आहे ना थ्री हंड्रेड. अजून लहानपासून स्टार्ट होतं, झिरो नंबर पासून स्टार्टिंग आहे त्याला.
स्टार्ट. ओके, हा दोन नंबरचा आहे.
हा दोन नंबर आहे.
आणि हा जो येतो वन, पण हा खूप हलका आहे अल्युमिनियम, म्हणजे जास्त याच्यात आपण काय म्हणजे बारीक करू शकत नाही, याच्यामध्ये होऊ शकतं.
हा वन फिफ्टी रुपीज. हा हलका ॲल्युमिनियमचा आहे तो.
त्याच्यात गोळी वगैरे आपल्या लहान मुलांच्या त्या आपण छान बारीक करून देऊ शकतो. ठीक आहे दादा, मला ना छोटे छोटे कुकर्स असतात ना, इमिजिएटली पटापट भाजी वगैरे होईल असं आपण पाहूया.
छोटे कुकर झालं असं प्रकार.
एक लिटरचा कुकर आहे, जवळजवळ दोन तीन माणसांची, चार माणसांची तरी भाजी होईल असा कुकर आहे, छोट्यात छोटा. आणि दादा ह्याची काय किंमत आहे?
हा येतो आपला four hundred rupees.
Four hundred rupees, चारशे रुपयामध्ये हा कुकर आहे.
Four hundred.
मी खोलूनही दाखवते. कुकर आहे आणि आतमध्ये रबर शिट्टी वगैरे सगळं आपल्याला मिळून जाईल ह्याच्याबरोबर.
ते सर्व सर्व
आणि हे सर्व आहेत ते दादा किती लिटरचे?
हे मोठे आहे, दोन लिटर आहे, टू लिटर्स आहे.
हा,
नंतर हे स्टीलमध्ये आहे, आउटर लिड आहे.
स्टील मध्ये. पण दादा स्टीलचा खराब वगैरे असं काही होतं का?
नाही नाही नाही, आता स्टीलचे चालतात आहे का?
चालतात ना?
हां हां, न्यू पॅटर्नमध्ये
मला दाखवा ना तो स्टीलचा. वाव, मस्त आहे आपण.
हा वन पॉईंट फाय लिटर आहे.
हम्म, वन पॉईंट फाय लिटर स्टील मध्ये आहे ना. ओके. आणि हे आपले इथे नॉन स्टिकी आहे.
हे नॉन स्टिकमध्ये आहे.
हा, ह्याची काय किंमत आहे? हा किती लिटरचा आहे?
तो पाच लिटर आहे.
आणि याच्यात किती डबे आपल्याला मिळतील?
त्याच्यात दोन डब्बे,
दोन डबे. अच्छा, याच्यामध्ये पण आपल्याला छोटे दोन डबे मिळून जातील.
लहान दोन डब्बे भेटेल त्याच्यात पण.
आता फक्त सब्जी वगैरे ह्याच्यासाठी असेल ठेवू शकतो ना.
नाही, त्याच्यात पण ठेवू शकता तुम्ही डब्बे.
पण आता हा कुकर मोठा आहे, ज्या साईजचे आपल्याला मिळतील तेवढे डबे.
येस येस, भेटेल भेटेल.
ओके, हे पण आहेत छान. आणि हे तर आपल्याला माहितीच आहे. ह्याच्यात आपल्याला तीन मिळतील की दोन ह्याच्यात डबे?
अं, डब्बे दोन दोन.
दोनच मिळतील. ओके, हे स्टील मध्ये आहेत ना, ट्रिपल लाईन मध्ये.
हे स्टील ट्रिपलायमध्ये आता जे नवीन आहे ते.
दादा आता आहे ना मला किंमत सांगा ह्यांची, याची काय किंमत आहे ती?
ओके,
जे
ते जे आहे सिक्स हंड्रेड रुपीज आहे, सहाशे रुपये आहे.
हे सहाशे रुपये. ओके, हा हा, दोन्ही पण सहाशे पन्नास.
हे सिक्स फिफ्टीमध्ये आहे, दोन्ही सेम. येस, सहाशे.
हा वाला सिक्स हंड्रेड ला.
तो आपल्याला सिक्स हंड्रेड आहे तो.
पण हा मजबूत वाटतोय मला.
येस, हां, तो ॲल्युमिनियममध्ये आहे, आउटर लीडमध्ये आहे, दोन लिटर आहे तो.
अल्युमिनियम आउटर लीड मध्ये दोन लिटरचा आहे त्याशिवाय. आणि खालना त्याचा जो बेस आहे ना तो पण छान आहे त्याचा.
हां, इंडक्शन आहे.
ह्याचं काय आहे किंमत?
हे आपल्याला याच्यामध्ये हा थ्री लिटर्स आहे, हा येणार आपल्याला पंधराशे रुपये, पंधराशे आहे.
हा, पंधराशे रुपये. ओके, हा तसेच आहे.
तो दोन हजार आहे, सेम तसंच इकडे. येस, हे स्टीलमध्ये आहे, ट्रिपलायमध्ये आहे.
आणि हे स्टील मध्ये
हे आपल्याला पंधराशेपासून स्टार्टिंग आहे, पंधराशे, अठराशे, एकवीसशे.
एकवीसशे. आणि हे आपले नॉर्मल जे नेहमीचे रेग्युलर वाले
हे आपले नॉर्मल रेग्युलरवाले जे आहे ते फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये.
ओके, फाय हंड्रेड पासून. अच्छा, अरे कुकर खूप उपयोगी पडतात सकाळी सकाळी आम्हाला घाई घाईच्या वेळेसाठी.
येस,
ठीक आहे दादा, ह्याच्या व्यतिरिक्त अजून आपण काय पाहू शकतो?
अजून आहे आपल्याकडे केटल्स वगैरे आहे.
हा, व्हिडिओ तुम्ही नक्कीच स्किप केला नसेल, स्किप नसेल केला तर आता तर आपण घरामध्ये जे आपल्याला स्मॉल अप्लायन्सेस लागतात ते पाहूया. आणि का मी तुम्हाला हे दाखवते माहिती आहे, ह्यांच्याकडे ह्या शॉपमध्ये हे जे मी आता तुम्हाला पुढे अप्लायन्सेस दाखवणार आहे ह्या प्रत्येकावर त्यांनी फोर्टी पर्सेंट ऑफ देणार आहेत आपल्याला. त्यासाठी मी हे खास तुम्हाला आज शो करते. आता आपण पॅन पाहतोय. हा आपल्याला नॉर्मली ऑमलेट वगैरे किंवा काही अजून असेल पटकन काही करायचंय तर त्यासाठी हा स्मॉल आहे. दादा ह्याची किंमत काय ह्या पॅनची?
याची किंमत आहे असं तुम्हाला फोर फिफ्टी आणि ते फॉर्टी पर्सेंट आपण ऑफ करतात.
हा, फोर्टी पर्सेंट ऑफ आहे. अच्छा, हे आप्याचं भांड आहे, ह्याची काय किंमत आहे?
येस, हा हेवीमध्ये आपला विथ ग्लास लिडमध्ये आहे हा.
विथ ग्लास. आणि आपण पाहतो ना जे नॉर्मल आपल्याकडे असतं त्यापेक्षा हे थोडं वेगळं आहे. हे काय मटेरियल आहे?
हे सेरामिक कोटिंग आहे, ॲल्युमिनियम नॉनस्टिक सेरामिक कोटिंग आहे.
हा, ओके, म्हणजे काहीतरी तुम्हाला वेगळं पाहायला मिळालं. ह्याची किंमत पण सांगा दादा.
हा बाराशे रुपये
बाराशे रुपये आणि तुम्ही ऑफ करून आपल्याला
ऑफ करणार. असा स्टार्टिंग आहे. याच्यामध्ये अजून कमीवाले पण आम्ही ठेवतात तसे सिक्स हंड्रेडवाले पण आहे.
हम्म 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 Six hundred. बरेच जण असे असतात की घरी एकटे असतात किंवा गावी आपल्याला अशी मशीन हवी असते गरम पाणी करण्यासाठी, तर ही मशीन यांच्याकडे अवेलेबल आहे. दादा ही किती छान, याची वॉरंटी वगैरे काही असते का?
याची वॉरंटी वन इयर असते. हे आपल्याला थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आपल्याकडे, क्वालिटी वेगवेगळी आहे सर्व.
हा, स्टार्टिंग येतं, क्वालिटी वेगळी आहे.
येस,
ऑफिसमध्ये कॉफी किंवा गरम पाणी किंवा मिल्क वगैरे ठेवण्यासाठी बरेच टाइम पेंट्री मध्ये यूज होतं किंवा आपण घरीही यूज करू शकतो हे भांड. दादा हे ह्याची पण किंमत सांगा आणि एक असं आहे.
हे electric kettle one point five लिटरची आहे.
हा
याच्यामध्ये ब्रँड आहे सर्व आणि हे असं रेट आहे तुम्हाला बाराशे, तेराशे, पंधराशे आणि त्याच्यामध्ये आपण लेस करतात ते जे तुम्हाला म्हणजे जवळपास सिक्स हंड्रेड त्या रेंजपर्यंत ते जाणार.
हा, बाराशे. ओके, लेस करून ठेव. हो हो, इलेक्ट्रिक वर आहे हे. हे बघा इथे खाली आहे, आपण इथे स्टिक केलं की होऊ शकतो. याची वॉरंटी आपल्याला one Year.
One year one year.
Okay, हे एक पाहतोय आपण. दादा ह्याच्याबद्दल पण सांगा.
हे मल्टी केटल आहे, multi kettle with glass lid आहे.
हम्म, multi
एग बॉईल किंवा मॅगी वगैरे ट्रेनमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे ते यूजला येते.
यूज करू.
One point eight litre, one point two litre असते.
हम्म.
हे आपल्याला येते अठराशे, पंधराशे त्या रेंजमध्ये.
हा, फक्त ह्याच्यात हे प्लास्टिक मध्ये ठेवलं तर लवकर आपलं शिजून निघेल आणि टोपात किंवा असं
लवकर होणार. येस, लहान टोप वगैरे तुम्ही बाउल वगैरे पण तुमच्या ठेवू शकता, त्याला
ठेवू शकतो. ओके, फक्त त्याला थोडा टाइम लागेल असं
टाइम लागेल त्याला. आणि इकडे टेम्परेचर कटिंग वगैरे दिलेली असते याला.
दिलेली. हा, टेम्परेचर वगैरे सगळं दिले.
टेम्परेचर आहे, ऑफ आहे, ऑन आहे, कंट्रोल आहे टोटली.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे. ह्याची किंमत काय?
हे अठराशे रुपयाची.
अठराशे. ओके, म्हणजे याच्यावर पण आपला forty percent discount.
yes Yes,
Wow, सबसे बेस्ट मला आवडणारा प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. दादा ह्याच्याबद्दलही सांगा. आपण बॉक्सवर बघतोय Japan air fry.
हा yes, air fryer, low oil, one drop ऑइलमध्ये.
हम्म हा,
त्याच्यामध्ये सर्व हे आयटम्स होतात आपले.
हम्म,
बेकिंग आहे, ग्रिलिंग आहे, एअर फ्राईंग आहे, रोस्टिंग आहे, हे सर्व होतात.
एअर फ्राईंग आहे, रोस्टिंग आहे.
थ्री लिटर असतो, साईज असतं थ्री लिटर.
हम्म हम्म, हो,
जपान ब्रँड आहे आपला, मुंबईचा इंडियन ब्रँड.
आणि वन इयर वॉरंटी असते याची.
ओके.
त्याच्यात पण तुम्हाला जे आहे फोर्टी पर्सेंट लेस आहे एकदम.
पर्सेंट. आपण याच्यामध्ये बघितलं तर केक, पिझ्झा, पनीर चिल्ली वगैरे सगळं काही बनवू शकतो, ज्याने नॉन व्हेज साठी वगैरे पण यूज करू शकतो, व्हेज साठी यूज करू शकतो असं आहे. तर याची किंमत सांगितली तुम्ही?
त्याची किंमत आहे आपल्याला आठ हजार रुपये रेट आहे आणि त्याच्यात आपला लेस करून तुम्हाला जवळपास फोर थाउजंड पर्यंत जाणार आहे, three thousand five hundred, four thousand.
हा हा okay, three thousand five hundred पर्यंत.
Yes yes.
Okay, मस्त आहे. कोणाला लग्नाला गिफ्ट जरी द्यायचं असेल त्यासाठी छान आहे हा. आता आपण अजून बघूया हा एक. याची कसे rice राईस कुकर आहे.
हा electric rice cooker आहे किंवा मोमोज वगैरे, आलूवडी वगैरे आपण जे बनवतात ना सर्व, ते त्यासाठी आहे.
हम्म हा, आळूवडी स्टीम वाला आहे हा पूर्ण.
स्टीमवाला आयटम आहे. येस, याच्यात बाउल असतो तुम्हाला, वन पॉईंट एट लिटरची साईज आहे हे.
अच्छा, वन पॉईंट एट. आणि हे पाणी वगैरे आपल्याला मापसाठी
आणि हे मापसाठी राईस वगैरे बनवायचे तर ते पाणी आणि राईस घेऊन त्याच्यामध्ये ठेवून ते स्टार्टअप करायचं.
पाणी. हो. आणि खाली आपण पाहू शकतो अशी जाळी आहे, ही जाळी आहे त्याच्यात ते स्टीम साठी.
ते स्टीमसाठी आहे.
आणि हा राईस साठी आपल्याला स्पून दिलाय.
कोण आहे,
छान आहे हे खूप, मला काढून नाही दाखवायला आवडेल. तर हे असं भांड आहे
वन पॉईंट एट लिटरची साईज आहे, वन के जी पर्यंत होणार.
तेवढंच वन के जी पर्यंत, पण फुलल्यावर वगैरे तो वर येईल ना बरोबर.
येस येस.
एक किलोचा ह्याच्यामध्ये आरामशीर भात होऊन जाईल आपला. आणि हे पूर्ण त्याची मशीन आहे. त्या गोष्टी कशा आपण प्रत्यक्षात बघितल्या तर आपल्याला कळतात. आणि इथे सर्व स्विच दिली आपल्याला कसं करायचं कसं नाही. छान. याची काय किंमत आहे दादा?
आपल्याला थ्री थाउजंड फाय हंड्रेड आहे आणि याची वॉरंटी पण फाईव्ह इयर्स आहे.
हा, फाईव्ह इयर्स आहे. ओके.
फाईव्ह इयर्स कॉईलची वॉरंटी आहे.
हा,
ते कोणत्याही ब्रँडमध्ये एवढी वॉरंटी येत नाही.
येत नाही मोस्टली, बरोबर. ऑटोमॅटिक इलेक्ट्रिकल कुकर आहे हा.
येस, ऑटो कट होणार. हे वाम आणि हे जे दिलं आहे ते ऑटो कट होणार राईस वगैरे झाला की ते.
हा, खूप राईस झाला की ओके.
येस येस,
म्हणजे एक आपलं ओव्हनच असतं त्याप्रमाणे.
ओव्हन हा. येस
हा एक सेट पाहतो इथे, हा तीनचा सेट आहे ना?
येस, फोर पीस सेट आहे.
कढई आहे, फोर piece set, लीड पण आहे.
कढई, तवा, frying pan आणि लीड.
ओके, लीड पण आहे याच्यामध्ये.
तसं
आणि हा कुठला मटेरियल आहे दादा?
हा आपला नॉनस्टिकच आहे पण सेरामिक कोटिंग आहे.
नॉनस्टिक नाहीये, नॉनस्टिकच आहे, Ceramic coating. अच्छा, आपण ह्याचा पॅनचा बघितला ते.
येस, हे बघा, हे तुम्हाला दाखवतो. येस, हे जे नॉर्मली नॉनस्टिक सर्व ब्लॅक कोटिंग असतात, थोडं आपण ट्रेंडिंगमध्ये आता हे ceramic coating same colour to कलरमध्ये आणि फाईव्ह लेअर कोट असतं, ते कोटिंग वगैरे निघत नाही आणि सेफ फॉर बॉडी असं आहे.
हा, ओके. हम्म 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 बॉडी, राईट. आणि ह्याला जास्त ऑइली नाही यूज करते, लो Oil मध्ये होईल.
Yes, low oil, low oil, low oil.
आणि हा पूर्ण सेट कसा आहे दादा?
हा पूर्ण सेट आहे तुम्हाला दोन हजार रुपये एम आर पी आहे त्याची, त्याच्यात आम्ही लेस करून देतो.
दोन हजार. ओके, लेस करून देऊ. छान आहे पण हा पण.
येस,
मला आवडला, गिफ्टिंग सेटच बोलू शकतो आपण त्याला.
Gifting set, yes yes.
आणि याची warranty one year, one year आहे.
One year आहे याची वॉरंटी.
आता मिक्सर पाहूया. मिक्सर बरेच येतात, आपल्याला असं वाटतं की हा मिक्सर म्हणजे पर्टिक्युलर नाव माहिती तेच मिक्सर आपल्याला माहिती आहे, पण बाकी पण काही ब्रँड आहेत त्यांचेही चांगले मिक्सर असतात. त्यापैकी मी एक तुम्हाला दाखवते. दादा, ह्या मिक्सर मध्ये काय किती ह्याचा आहे हेवीचा?
हा मिक्सर फाय फिफ्टी वॉट्स आहे, थ्री जार आहे आणि वन इयर वॉरंटी आहे.
हा हा वन इयर वॉरंटी आहे,
येस, हा अठराशे रुपयाचे रेट आहे, त्याच्यामध्ये पण आपण ते लेस करून देऊ.
लेस करून देऊ.
येस,
आणि मला एक विचारायचं आहे, वेगळ्या तुमच्याकडे अजून काही मिक्सर अवेलेबल आहे?
मिक्सरमध्ये सर्व रेंज आहे, म्हणजे आपल्याकडे समजा ना तुम्हाला नऊशे पासून पाच हजारपर्यंत सर्व रेंजचे मिक्सर आहे.
हम्म हम्म. मिक्सर मिळून जाते.
मिक्सर, ज्युसर, फूड ग्राइंडर सर्व total all.
okay, इलेक्ट्रॉनिकचे ऑल प्रोडक्ट तुमच्याकडे मिळतात त्याच्या.
Yes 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 yes.
आणि ह्यांच्याकडे कूलर, फॅन, अजून तुम्हाला टीव्ही, फ्रीज, त्याही मोठे जे आपल्याला वस्तू लागतात घरामध्ये होमसाठी, तर तेही ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. पण सध्या हा जो आपण व्हिडिओ केलाय हा स्पेशली भांड्यांसाठी केलाय. हळदी कुंकू पण आता बऱ्याच ठिकाणी चालू आहे, गिफ्टिंगची रिक्वायरमेंट असते, त्यासाठी ह्या खूप छान आणि सुंदर कमी बजेटमध्ये आपल्याला इथे घेता येईल. आणि तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओमध्ये, इथे जेवढी पण आता आपण भांडी दाखवली प्रत्येक भांड्यांवर त्यांनी फोर्टी पर्सेंट आपल्याला ऑफ दिले. व्हिडिओमध्ये आता आपण बरीच भांडी पाहिली, तर फायनली आता आपण अजून बरीच भांडी आहे, पण आपला व्हिडिओ मोठा आहे. दादा, आता तुमच्या जी ऑफर आहे ती तर तुम्ही आम्हाला सांगितली, भांड्यांवर तुम्ही फोर्टी पर्सेंट ऑफ देणार. अजून काही तुमच्याकडे फॅसिलिटी आहे?
अजून आहे आपल्याकडे ऑनलाईन सर्व्हिस पण आहे. ऑनलाईन तुम्हाला डिलिव्हरी वगैरे पाहिजे असेल तरी पण होणार.
अच्छा,
कुरिअर चार्जेस वेगळे आहे जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केला तर.
हो, राईट.
डिटेल्स तुम्हाला दिनेश इलेक्ट्रॉनिक्स, शॉप नंबर एकशे बारा, खेरवाडी, या डिटेल भेटेल.
हा, आपल्या डिस्प्लेवर त्यांचा नंबरही शो होईल.
आणि त्याच्याऐवजी तुम्ही ओल्ड एक्सचेंज पण काय असेल तर बायबॅक ऑफर पण होतो आपल्याकडे.
होतं ना इथे?
Yes yes
तुमचं शॉप डेली ओपन असतं, three sixty five days open, morning सकाळी दहा वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत.
yes, all days, three sixty five days, रात्री दहापर्यंत.
आणि हे शॉप कुठे हे मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही आलात व्हिडिओ बघून तर नक्की सांगा दादांना की हा व्हिडिओ बघून आली. त्याचबरोबर इथे कसं यायचं, तीन मिनिटाच्या अंतरावर बांद्रा स्टेशन आहे. या शॉपचं नाव आहे दिनेश नॉवेल्टी इलेक्ट्रॉनिक्स, खेरवाडी, अगदी तुम्हाला जवळ आहे आणि मुंबई फिफ्टी वन या शॉपमध्ये यायचंय. आणि आल्यावर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.